सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. uddhav thackeray यांनी आज पत्रकार परिषद घेऊन काही मागण्या केल्या. आता जाहीर केलेली मदत जेमतेम हेक्टरी 7 ते 8 हजार रुपये आहे. आता जमीन साफ करायचाच एकरी खर्च 5 लाख आहे. शेतजमिनीला पीक योग्य बनवण्यासाठी 2 ते 3 वर्ष लागणार, असं uddhav thackeray म्हणाले. आता शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्ज आहे, ते तो फेडणार कसं? मुलांची वह्या, पुस्तक वाहून गेली ती कशी घ्यायची या विवंचनेमध्ये शेतकरी आहे. रोज आत्महत्येच्या batamya येत आहेत. एका घरात 31 वर्षाच्या मुलाने आत्महत्या केली. त्याला 15 ते 20 दिवसांच बाळ आहे. मागच्या 2-3 वर्षात जाहीर केलेली मदत शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेली नाही, असं uddhav thackeray म्हणाले. 2017च्या कर्जमाफीची अजून प्रतीक्षा आहे. माझं सरकार आलं तेव्हा मी कालबद्ध पद्धतीने कर्जमाफी केली. संकट आल्यावर पंचांग काढून बसलो नाही. मला यात राजकारण आणायचं नाही. पण शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मागणी करणं मुख्यमंत्र्यांना राजकारण वाटत असेल तर त्यांनी तसं समजावं, असं uddhav thackeray म्हणाले. शेतकऱ्याला सरसकट कर्जमुक्त करा. पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये कालबद्ध मदत तिथल्या सरकारने शेतकऱ्याला जाहीर केली. याला म्हणतात सरकार. पंतप्रधानांनी पंजाबला 1600 कोटी आणि हिमाचलला 1500 कोटीची मदत जाहीर केली आहे. महाराष्ट्रातही हेक्टरी शेतकऱ्याला 50,000 रुपये मदत द्या. महाराष्ट्रात डबल इंजिनच सरकार आहे. मुख्यमंत्री पंतप्रधानांना भेटले, परिस्थितीवर चर्चा केली. समोर दिसतंय तर चर्चा कसली करता? दयावान पंतप्रधानांनी प्रस्ताव पाठवायला सांगितला. समोर दिसतंय तर प्रस्ताव कसला पाठवायचा, असा सवाल उद्धव ठाकरेंनी विचारला. महाराष्ट्रात निवडणुका नाहीत म्हणून पंतप्रधान इथे येत नाहीत का? बिहारमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 75 लाख महिलांच्या खात्यात 10 ते 10 हजार रुपये टाकले. बिहारला मदत करताय म्हणून पोटदुखी नाही, पण ज्या महाराष्ट्राने तुम्हाला भरभरून मतदान केलं आज त्याच महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आहे, असं uddhav thackeray म्हणाले.